वीज वितरण कंपनीच्या विरोधात मालेगावात आक्रोश. वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात मालेगावात भाजपाच्या वतीने धरणे आंदोलन. गो बॅक, गो बॅक, वीज कंपनी गो बॅकच्या घोषणा देत आंदोलन. पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा वेळीच जाणीवपूर्वक वीज पुरवठा बंद केला जातो. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त. वारंवार तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही आणि अधिकारी उडवाउडवीची उत्तरे दिले जात असल्याचा आंदोलनात निषेध. वीज पुरवठा खंडित होत असल्याने मालेगावकरांचे रोज होत आहेत पाण्याचे हाल. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मागे होणार नाही. या प्रसंगी असा जाहीर इशारा मी देतो. मग यांनी नेमणूक करत असताना ज्या ज्या भागातले लोक आहेत, अनेक तरुण बेरोजगार आहेत, अनेक तरुणांना त्या त्या भागात प्रत्येकाचं घर माहीत आहे. मग कंझ्युमर नंबर मागायचं कामच येत नाही. जर तिथल्या तरुण पोराला त्या भागातलं घराचं ज्ञान असेल की कोणाचं घर कुठे आहे, मग एक साधा फोन गेला की या घरातनं बोलतो आहे, जे जुन्या काळात चालू होतं तेच चांगलं आहे, असा प्रशिक्षित स्टाफ सुद्धा या लोकांकडनं नेमणूक करणे अपेक्षित आहे. प्रामाणिकपणे एकच गोष्ट सांगतो, जास्त बोलण्यात अर्थ नसतो. भारतीय जनता पार्टी कृतिशील पक्ष आहे. महामंत्रीजी, कृतीतनं उत्तर द्यायचं असतं. इथून तिथून वरपर्यंत आपली सत्ता आहे. प्रत्येक माध्यमातून, मग ती कायदेशीर मार्गाने असेल, ती न्यायालयीन मार्गाने असेल, ती रस्त्यावरची लढाई असेल किंवा शासकीय पातळीवरची लढाई असेल, सर्व प्रकारची लढाई मालेगावच्या जनतेच्या हितासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे लढली जाईल. आणि राहिला प्रश्न प्रेमसिंग, ते एक फक्त प्रतीक आहे. आपण सर्व एक नाव ओळखतो. अनेक प्रेमसिंग या कंपनीमध्ये फिरत आहेत, त्या सर्व प्रेमसिंगांचा बंदोबस्त झाला पाहिजे अशी मागणी करतो आणि या कंपनीचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
हा प्रेम सिंग नाही, हा प्रेम चोपडा आहे. हा आपलं मालेगाव लुटायला आलेला आहे. यांनी कोणाकोणाला पाकिट दिले काय माहित नाही, पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी मालेगाव शहराची लूट करतोय. या प्रेम सिंगला मी परवा 20 कॉल केले, याने 20 कॉलापैकी एक कॉल उचलला नाही आणि नुसतं कॉल उचलला नाही तर कॉल बॅक सुद्धा केला नाही. ही सर्व्हिस इंडस्ट्रीची कंपनी आहे, ग्राहकांना सर्व्हिस देण्याचं काम आहे, ग्राहक हा मालक आहे आणि जो कोणी सर्व्हिस इन्चार्ज आहे, सर्व्हिस सुपरमॅन आहे, त्या हरामखोराने लागलीच कॉल उचलला पाहिजे. परंतु या प्रेम सिंगने 20 कॉल केल्यानंतर कॉल उचलला नाही. भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा कॉल उचलत नाही, तर हा सर्वसाधारण नागरिकाचा काय कॉल उचलेल आणि हा काय सुविधा देईल आणि याला काय अधिकार आहे मालेगाव शहरात राहण्याचा? आणि आपण का म्हणून याचं ऐकून घेतो आणि आपण का म्हणून याला मालेगावात ठेवायचं?
बिलकुल चालणार नाही. मालेगाव शहराचे नागरिक एवढे शंड नाही आहेत की यांची मुजोरी ऐकून घेतील. येणाऱ्या काळात जर ही वीज वितरण कंपनी याच पद्धतीने वागणार असेल, याच पद्धतीने यांची सर्व्हिस देणार असेल, तर यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी एकच सांगेल, आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत, एक कॉल सेंटर यांचं जे काही सर्वसाधारण नागरिकाला सरळ कॉल करता येईल आणि सरळ कॉल उचलता येईल आणि त्याची कंप्लेंट, त्याची तक्रार जागीच घेता येईल अशी व्यवस्था यांनी सुरू करावी, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, महापालिकेचे जे काही कामचोर कर्मचारी आहेत, या वॉटर सप्लाय अधिकारी आहे त्याने आणि यांचा टेक्निकल जो कोणी आहे वीज पुरवठा अधिकारी, यांनी एकमेकाशी संगनमत ठेवायचं, एकमेकाशी संवाद ठेवायचा. यांच्या बापाचे नोकर नाही आम्ही यांना कॉल करायला. हे पैसे घेतात, सेवा देतात, आम्ही मालक आहोत यांचे. आपण, तुम्ही, आम्ही सगळे मालक आहोत. यांनी एकमेकाशी संवाद ठेवला पाहिजे. कोणत्या एरियात लाईट गेली, त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याने या वीज वितरण कंपनीला स्वतः कॉल केला पाहिजे आणि या वीज वितरण कंपनीने त्याला कॉल करून सांगितलं पाहिजे की बाबा, यावेळेस इथली लाईट गेली राहील, इथं पाणी सोडू नको, इतक्या वेळ सोडल. हे दोघं केल्यानंतर या दोघं काम चुकारांनी जनतेला त्याचा संदेश दिला पाहिजे की तुम्हाला बाबा पाणी यावेळेस नाही भेटलं, यावेळेस मिळेल आणि परिपूर्ण पाणी मिळेल. लाईट गेली असेल, पूर्वी यांचे मेसेज यायचे की इथल्या इथल्या एरियातली लाईट इतक्या इतक्या वेळ जाईल. आता त्यांचे मेसेज बंद झाले. कदाचित मेसेजचे पैसे संपले असेल हरामखोरांचे. माझ्या दुकानात आहे, मी रिचार्ज मारून देतो. यांनी वीज वितरण कंपनीने ग्राहकाला विश्वासात घेतलं पाहिजे, ग्राहकाला सांगितलं पाहिजे की तुझ्या एरियाची लाईट इतक्या वेळात गेली आहे, इतक्या वाजता तुझी लाईट येईल. तसं काही होत नाही. रात्ररात्रभर या सगळ्या मालेगाव शहराच्या नागरिकांनी हेळसांड या दोघी कंपन्या, या दोघी अधिकारी करत असतात. यानंतर अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार नाही. यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र राहील. मग तुम्हाला काय केसेस करायच्या, काय गुन्हे दाखल करायचे, आम्हाला फरक पडत नाही. आमच्या शरीरावरचा तो दागिना आहे. शहराच्या कामासाठी, शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत. पण या अधिकाऱ्यांना, या कंपनीला, या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही. या ठिकाणाहून यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि यांच्या दोघांचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या मागण्या मान्य करावं आणि 8 दिवसात या मागण्यांचं सोल्युशन द्यावं, अन्यथा आम्ही यांना सोडणार नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.